ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज. गोपीचंद पडळकर महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पटलावरचं मोठं नाव, पण मतदारसंघातच झाला त्यांचा करेक्ट कार्यक्रम. गोपीचंद पडळकरांना जोरदार झटका. भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर व अमरसिंह देशमुख एकत्र येत असताना दोघांचा एक एक मोहरा शिवसेनेच्या गळाला लागल्यानं भाजपाला धक्का बसलाय. जत नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेनं भाजपाला जोरदार झटका दिलाय. शिवसेनेने भाजपचे शहराध्यक्ष नितीन कुलकर्णी, बाबासाहेब देशमुख, बँकेचे संचालक सूर्यकांत दौंडे यांना गळाला लावलंय. आमदार गोपीचंद पडळकर आणि अमरसिंह देशमुख गटासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. जतमध्ये भाजप आणि शिवसेनेत शह प्रतिशहाला रंग आलाय. नगरपंचायतीची निवडणूक प्रक्रिया जाहीर होण्याआधी नितीन कुलकर्णी यांनी प्रभाग क्रमांक 12मधून भाजपातून उमेदवारी जाहीर केली. तसा त्यांचा प्रचार सुरू केला. आमदार गोपीचंद पडळकर यांनी इच्छुकांना घेतलेल्या बैठकीला ते उपस्थित होते. पण शिवसेनेचे तानाजी पाटील यांनीही प्रभाग 12मध्ये डॉक्टर विनय पत्की यांची निवडणूक जाहीर करून खळबळ उडवून दिली आहे. डॉक्टर पत्की यांनी ब्राह्मण समाजाची एकत्रित बैठक घेऊन सर्वांचा पाठिंबा मिळवला. त्यात भाजपाचे शहर अध्यक्ष नितीन कुलकर्णी यांच्या गळाला लागले. भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केलेले चंद्रकांत दौडे यांचे बंधू बाबासाहेब देशमुख, बँकेचे संचालक सूर्यकांत दौंडे यांना गळाला लावण्यात यश मिळवलंय. भाजपच्या देशमुख पडळकर दोन्ही गटाचे दोन्ही मोहरे तानाजी पाटील यांनी शिवसेनेत घेतलेत. एकीकडे भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि अमरसिंह देशमुख एकत्र येत असताना दोघांचा एक एक मोहरा मात्र शिवसेनेच्या गळाला लागलाय. त्यामुळे भाजपासाठी ही नामुष्कीची गोष्ट बोलली जाते. शिवसेनेने यावेळी बोलणं करण्यात वेळ न दवडता स्वतंत्र निवडणूक लढण्याची तयारी सुरू करून मासे गळाला लावलेत. गोपीचंद पडळकरांना जोरदार झटका मिळालाय.